नमस्कार. मूळव्याध म्हणजे पाईल्स किंवा बवासीर होण्याची प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. 1. कोष्ठबद्धता म्हणजे मळ कडक होणे, म्हणजे वारंवार मळ कडक होणे व शौचास बसताना जोर लावणे व फायबर कमी असलेला आहार. 2. लठ्ठपणा म्हणजे वजन जास्त असल्यास गुदद्वारावर दाब वाढतो. 3. बैठे जीवनशैली म्हणजे दिवसभर बसून राहणे, हालचाल कमी असणे, ऑफिसमध्ये सतत बसणे, व्यायामाचा अभाव. 4. गर्भधारणा म्हणजे गर्भाशय वाढल्याने गुदद्वारावर दाब येतो, हॉर्मोन्समुळे रक्तप्रवाह वाढतो. 5. मसालेदार व तळलेले पदार्थ जास्त खाणे म्हणजे पचनावर परिणाम होतो, गुदद्वारावर जळजळ होते. 6. पुरेशी झोप आणि पाणी न पिणे म्हणजे शरीरात पाण्याची कमतरतामुळे मळ कडक होतो. 7. वारंवार जुलाब म्हणजे अतिसार, गुदद्वार भागात सूज व चिघळ वाढते. 8. वंशपरंपरा म्हणजे अनुवांशिकता, घरात पूर्वजांना मूळव्याध असेल तर धोका. मूळव्याधासाठी घरगुती उपाय. 1. तुपात भाजलेले अंजीर 2 ते 3 रोज खा, म्हणजे कोष्ठबद्धता कमी होते. 2. एरंडी तेल म्हणजे कॅस्टर ऑइल 1 चमचा रात्री कोमट पाण्यासोबत, म्हणजे पचन सुधारते व मळ सॉफ्ट होतो. 3. कोमट पाण्याच्या पाया म्हणजे गुदद्वाराजवळील वेदना आणि सूज कमी होतात. 4. हिरव्या भाजीपाला आणि सालीसकट फळे म्हणजे फायबरयुक्त आहारामुळे शौचास नियमितपणा येतो. 5. त्रिफळा चूर्ण रात्री झोपताना कोमट पाण्यातून घ्या, म्हणजे आतड्यांची साफसफाई होते. मूळव्याधात खाण्यासाठी योग्य आहार खावं कारण ओट्स, दलिया, ज्वारी, बाजरी, फायबरयुक्त हिरव्या पालेभाज्या पचन सुधारते. अंजीर, सफरचंद, पेरू, सालीसकट फळे उपयोगी. ताक, लोणी नसलेलं दही पाचनासाठी चांगले. भरपूर पाणी म्हणजे 8 ते 10 ग्लास, मळ सॉफ्ट होतो. टाळावयाच्या गोष्टी. 1. मसालेदार, तिखट आणि तळलेले पदार्थ. 2. जास्त वेळ शौचास बसणे किंवा मोबाईल वापरणे. 3. शौचास जोर लावणे. 4. बैठकाम, मध्ये मध्ये चालणं आवश्यक. 5. मद्यपान किंवा धूम्रपान. अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.